रचनामध्ये काय शिकणार आहोत? त्रिकोणाच्या दोन कोनाची माहिती आणि एका बाजूची माहिती दिलेली असताना करायची आहे. त्याच्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे कोन मापक आणि एक पट्टी. तर आपल्याला त्रिकोण ए बी सी असा काढायचा आहे की त्यामध्ये मापकोन ए काय आहे साठ अंशाचा आहे, मापकोन बी चाळीस अंशाचा आहे आणि ए सी ची लांब जी बाजू आहे त्या बाजूची लांबी किती आहे सहा सेंटीमीटर आहे. पण आता इथे पहा, आपण कच्ची आकृती काढून बघूया. समजा अशी आपण आकृती काढली ए बी सी किंवा बी आणि सी, तर याचं माप आपल्याला माहिती आहे सहा सेंटीमीटर. या कोनाचं माप आहे साठ सें साठ अंश आणि याचं माप आहे चाळीस अंश. पण आपण आपल्याला कंडिशन काय दिलेली आहे त्रिकोणाची रचना करण्यासाठी? दोन बा दोन कोनाची माहिती आणि त्यांनी समाविष्ट केलेले बाजूची माहिती त्रिकोणाची रचना करायची. मग आता इथे दोन कोन दिलेले आहेत, पण त्यांनी या दोघांनी समाविष्ट केलेली बाजू ही आहे. या दोन कोनाने कोन ए आणि कोन बी ने समाविष्ट केलेली बाजू कोणती आहे? ए बी आहे. पण आपल्याला ए सी ची माहिती दिलेली आहे, म्हणून आपल्याला काय करावं लागणार आहे, त्रिकोणाच्या कोनाच्या बेरजेचा जो गुणधर्म आहे त्याचा वापर करून आपल्याला या सीचं माप काढावं लागेल. मग आता त्रिकोणाचा गुणधर्म काय आहे, त्रिकोणाच्या बेरजेचा गुणधर्म काय आहे, मागच्या वर्षी आपण शिकलो. त्रिकोणाच्या तीनही कोनाच्या मापांची बेरीज किती असते?
एकशे ऐंशी अंश.
एकशे ऐंशी अंश असते. त्रिकोणाच्या तीनही कोनाच्या मापांची
बेरीज
बेरीज बरोबर एकशे ऐंशी अंश.
एकशे ऐंशी.
मग आता आपल्याला इथे किती दिलेले आहे? दोन कोन दिलेले आहेत. दोन कोनाच्या मापांची बेरीज किती झाली? शंभर अंश झाली, हो की नाही? हे शंभर अंश झाले. मग हे शंभर अंश जे आहे ते आपण एकशे ऐंशी मधून वजा वजा केले तर किती मिळतं आपल्याला? ऐंशी अंश. म्हणजे माप कोन सी बरोबर किती आहे? ऐंशी अंश आहे. ठीक आहे. म्हणजे आता आपल्याला हे ह्या कोनाचं माप मिळालेलं आहे. याच्यावरून आपल्याला आता रचना करता येते. आता रचना करताना काय करायचं, सुरुवातीला पाया काढून घ्या. सहा सेंटीमीटरचा पाया काढून घेतला, याला नाव दिलं ए आणि इथं सी. याचं माप किती आहे? सहा सेंटीमीटर. आता कोन मापकाच्या साहाय्याने काय करायचं आहे, एचं माप काढून घ्यायचं आहे. एचं माप किती आहे? चाळीस साठ अंश आहे. हे जोडून घेतलं. आता आपल्याला याचं माप काढायचं आहे शंभर ऐंशी. सीचं माप किती काढायचं आहे?
ऐंशी.
ऐंशी अंश काढायचं आहे.
हे काय करू आपण पट्टीच्या सहाय्याने जोडून घेतलं. आता आपल्याला बीचं माप आहे, बी पॉईंट काढायचा आहे. इथं बीचं माप किती, बीचा बी कोणाचा अंश किती काढायचा, माप किती दिलेलं आहे चाळीस अंश.
चाळीस.
मग आता इथे ठेवा, कारण इकडं काढायचं आहे ना आपल्याला कोन. आलंय का? इथं आलंय हे. मग हे काय करायचंय, पट्टीच्या सहाय्यानं जोडून घ्यायचं. इथे नाव द्या बी, हा आहे ए, याचं माप आहे चाळीस अंश, ह्याचं माप आहे साठ अंश आणि याचं माप आहे ऐंशी अंश.
चाळीस. साठ अंश. ऐंशी.
अशा प्रकारे दोन कोनाची आणि एका बाजूची त्यांनी समाविष्ट केलेल्या एका बाजूचं माप दिलेलं असताना आपल्याला त्रिकोणाची अशा प्रकारे रचना करायची. समजलं?